उपवास म्हटलं की घरामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवले जातात, पण तेच तेच पदार्थ खाऊन आणि बनवून जर कंटाळा आला असेल तर मस्त अशी चटपटीत ही कवठाची चटणी उपवासासाठी जरूर ट्राय करा आणि त्याचसोबत साबुदाण्याचा स्माइली वडा. लहान मुलं तर अगदीच आवडीने खातील, कारण उपवास म्हटलं की फराळाचे पदार्थ मुलंही खातातच, पण त्यांच्यासाठी म्हणूनच आज आपण हा साबुदाण्याचा स्माइली वडा बनवणार आहोत. अगदी टम्म फुललेला पंधरा मिनिटात तयार होणारा, यासाठी साबुदाणाही भिजवण्याची अजिबात गरज नाही. मग चला बनवूया आजची ही झटपट अशी रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. sabudana वडा बनवण्यासाठी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. हलकासा भाजून घ्यायचा. थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदम बारीक अशी पावडर करायची किंवा मग रेडीमेड पीठही वापरू शकता. पण साबुदाणा भाजल्यामुळे तो हलका होतो, पचायला सोपा जातो. आता हे एका भांड्यामध्ये घालून घेऊ. त्यामध्ये घालणार आहोत शेंगदाण्याचा कूट. तर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे चार चमचे. तुम्ही यापेक्षा कमी किंवा जास्तही घालू शकता. आता यामध्ये लगेचच आपण चवीनुसार मीठही घालून घेऊ. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलं. पाच हिरव्या मिरच्या घेऊन त्याची बारीक अशी पेस्ट करून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे बटाटा. तर इथे तीन उकडलेले बटाटे घेतले, मध्यम आकाराचेच बटाटे आहे आणि ते अगदी बारीक असे किसून घ्यायचे. बटाट्याचे तुकडे यामध्ये राहता कामा नये. एक वाटी साबुदाण्यासाठी मी तीन बटाटे घेतले. तुम्ही यापेक्षा कमी किंवा जास्तही घेऊ शकता, पण खूप जास्त बटाटा घालायचा नाही, नाहीतर वडे हे मऊ होतील. आता लगेचच यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा जिरे किंवा भाजलेल्या जिऱ्यांची पावडर वापरली तरीही चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. उपवासाच्या पदार्थामध्ये जर तुम्हाला कोथिंबीर चालत असेल तर तीही बारीक चिरून घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बटाट्यामध्ये बरंचसं मॉइश्चर असतं, त्यामुळे हाताने हे पदार्थ व्यवस्थित एकजीव करून घ्या, जेणेकरून आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. आधीच यामध्ये पाणी घालायचं नाही. हाताने हे व्यवस्थित पीठ मळून घेतलं आहे आणि बघाल तर थोडंसं कोरडं वाटतं, म्हणून यामध्ये मी दोन ते तीन चमचे पाणी घालून घेतलं आणि पुन्हा हे व्यवस्थित मळून घेऊ. पाण्याची आवश्यकता वाटत असेल तरच पाणी घाला, लगेचच त्यामध्ये पाणी घालू नका, नाहीतर पीठ पातळ होईल. अजूनही पीठ घट्टसर होतं म्हणून मी पुन्हा दोन चमचे यामध्ये पाणी घातलं, कारण पीठ अजून मुरणार आहे. साबुदाणा फुलल्यानंतर पीठ अजून घट्टसर होईल. यावर झाकण ठेवायचं, दहा मिनिटं हे भिजत ठेवूया. तोपर्यंत बनवूया मस्त अशी चटपटीत कवठाची चटणी. शिवरात्रीच्या उपवासाला ही चटणी आवर्जून खावी, कारण याच दिवसामध्ये कवठ बाजारामध्ये मिळतो. तर इथे मी घेतले आहे दोन कवठ, त्यातलं सगळा गर काढून घ्यायचा आणि बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकी सुंदर चटणी तर तयार होते, पण नुसतं कवठ बघून देखील खावंसं वाटेल. तर दोन्हीही कवठ फोडून त्यामधला गर काढून घेतला आहे.
कवठामध्ये फायबर कंटेंट जास्त असतात आणि सीझनल फळ आहे म्हटल्यावर ते आवर्जून खावं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, पण कच्चं फळ खाऊ नका, त्यामुळे कफ वाढतो, म्हणूनच शक्यतो पिकलेलंच कवठ वापरायचं. आता यामध्ये भरपूर बिया आणि शिरा असतात, तर त्या देखील अजिबात काढायच्या नाही. हे व्यवस्थित मिक्स केलं आणि अंदाजे एक कप असा हा गर आहे. यामध्ये घालायचा आहे अर्धा कप किसलेला गूळ. गूळ घाला किंवा साखर घातली तरीही चालेल, पण गूळ घालूनच ही चटणी अजून छान लागते. चवीनुसार मीठ घातलं आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं काळं मीठही घालू शकता. पाव चमचा घातली आहे लाल मिरची पावडर. फक्त लाल मिरचीची ही पावडर आहे, यामध्ये कुठलेही गरम मसाले नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन मिनटं हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. वेगळं असं शिजवून घेण्याची अजिबात गरज नाही. गूळ गरामध्ये व्यवस्थित मिक्स झाला की चटणी देखील हलकीशी पातळ होते आणि बघाल तर मस्त अशी चटपटीत आंबट तिखट गोड चवीची कवठाची चटणी तयार झाली, जी बघता क्षणी खावीशी वाटेल आणि शिवरात्रीच्या उपवासाला तर ही चटणी आवर्जून बनवा. तोपर्यंत आपलं पीठही मुरलं आहे. दहा मिनटं पीठ आपण मुरत ठेवलं होतं आणि बघाल तर थोडंसं घट्टसर झालं. पुन्हा हे एक ते दोन मिनटं चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे हलकंसं मऊ होईल. आता मात्र यामध्ये पाणी घालायचं नाही. तर पीठ मी थोडंसं मळून घेतलं, त्यानंतर लाटून घेणार आहोत. याच पिठापासून उपवासासाठी वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. आता पीठ लाटताना थोडंसं जाडसरच ठेवायचं, खूप पातळ असं लाटायचं नाही. पातळ लाटून जर वडे बनवले तर ते एकदम कडक होतील. छान असे कुरकुरीत व्हावेत यासाठी पीठ थोडंसं जाडसरच ठेवायचं. आता इथे घेतली आहे छोटी वाटी आणि त्याने एकसारखे हे गोल कापून घ्यायचे, कारण आपण स्माइली वडे बनवणार आहोत. छोट्या आकारामध्येच हे वडे बनवायचे, खूप मोठे असे बनवायचे नाही. यासाठीच मी छोटी वाटी घेतली किंवा कुकी कटर वापरलं तरीही चालेल. कुकी कटरने एकसारखे हे गोल करून यासाठी घ्यायचे, कारण आपल्याला वडे एकसारखे हवेत. स्माइली वडे आहे ते एकसारखे दिसावे म्हणून फक्त वाटी किंवा कुकी कटरने कट करून घ्यायचे. एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं. वडे तर एकसारखे कट करून झाले, पण छान असा स्माइलीचा आकार याला यावा यासाठी इथे मी स्ट्रॉचा वापर केला आहे. तुम्ही रिकामं जे पेन असतं त्याने देखील असे छोटे होल याला करून घेऊ शकता. जर तुम्हाला स्माइली वडे बनवायचे असेल तर, किंवा नुसतेच वडे फ्राय केले तरीही चालेल. तर सगळ्या वड्यांना असे हे छोटे होल बनवून घ्यायचे, कारण मस्त असा स्माइलीचा आकार त्याला यावा यासाठी ही सगळी प्रोसेस. त्यानंतर चमचा घ्यायचा आणि व्हिडिओत मी ज्याप्रमाणे दाखवलं आहे त्याप्रमाणे हे स्माइली फेस बनवून घ्यायचं. अगदीच सोपं आहे, कुणीही सहज बनवेल आणि बघा मस्त असे हे स्माइली वडे तयार झाले. हे वडे बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा वापरू शकता. दोन ते तीन दिवस खराब होणार नाही. अशाच पद्धतीने मी हे सगळे वडे बनवून घेतले आहे. अगदी परफेक्ट असे आपले हे स्माइली वडे तयार झाले तळण्यासाठी. तेल चांगलं गरम झालं की गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि त्यानंतर यामध्ये वडे तळायचे आहे.
वडे तळताना तेल चांगलं गरम झालं की गॅस मध्यम आचेवर ठेवून मगच वडे तळायचे, नाहीतर ते आतून कच्चे राहतील किंवा खूप जास्त तेलकटही वडे होऊ शकतात. म्हणूनच तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि त्यानंतर यामध्ये वडे तळायचे आहेत. छान सोनेरी रंगावर वडे तळून घ्यायचे. मस्त असे स्माइली आकार या वड्यांना आला आहे. तळल्यानंतर बघाल तर वडे मस्त फुलले देखील आहेत. यासाठीच जे वडे बनवतो ते थोडेसे जाडसर बनवायचे, खूप पातळ बनवायचे नाही. पाच मिनिटांमध्ये हे वडे तळून होतात आणि बघाल तर मस्त असं सोनेरी रंग वड्यांना आला आहे आणि तयार आहे अगदी पंधरा ते वीस मिनिटात उपवासाचा नवीन पदार्थ स्माइली वडे. गरमागरम स्माइली वडे बघून लहान मुलं काय मोठे देखील खुश होतील. सोबतच आंबट तिखट गोड चवीची कवठाची चटणी आणि वाळवणीचे उपवासाचे वेगवेगळे पदार्थ, साबुदाण्याची चकली, पापड, ड्रिंक्स आणि स्माइली वडा देखील. तुम्ही जर वाळवणीचे हे पदार्थ बघितले नसेल तर जरूर बघा आणि ट्राय देखील करा. त्याचसोबत गोड दही, दह्यासोबत हा वडा खायला खूप छान लागतो किंवा चटणीबरोबरही खाऊ शकता. वडा बघाल तर अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारा उपवासाचा हा पदार्थ कसा वाटला कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.